Hello everyone, welcome back to my channel. चला vashi madhuban sweet explore करूया. तिथे काय काय मिळतं, buffey काय काय आहे, सगळं बघून येऊया. आम्ही गेलेलो दुपारी, त्यामुळे खूप रश होतं आणि आम्हाला थोडं का खूप वेळ बसावं लागलं तिथे. नंतर आम्हाला वेटिंग पिरियड झाल्यानंतर आपण जाऊन तिथे food एक्सप्लोअर केलं. खूप व्हेरायटी स्टार्टर्स होतं तिथे, अनलिमिटेड पण होतं. ओनली व्हेज स्टार्टर्स आहे तिथे. आम्ही सगळं व्हेरायटी थोडं थोडं टेस्ट करण्यासाठी घेतलं तिथे. पिझ्झा गरम गरम सर्व करत होते सगळं टेबलवरती आणि कोक्स ओनली टू ग्लासेस तुम्हाला फ्रीमध्ये होते. त्याच्यानंतर आम्हाला पे करावं लागत होतं, तर आम्हाला दोनच फस झालं, तर दोनच घेतलो आपण. आणि हे गार्लिक ब्रेड पण होतं अवेलेबल. आणि पाणीपुरी तर एवढं सगळं खाऊन पोट भरलेलं होतं, तर टेस्टसाठी एक आपण घेतलेलं होतं. लास्टला सगळं झाल्यानंतर डेझर्ट म्हणून एक आईस्क्रीम पण आहे त्याच्यामध्ये वन टाइम. तुम्ही पण फॅमिलीसोबत जाऊन व्हिजिट करू शकता, वर्थ आहे. टू नाईन्टी नाईनमध्ये खूप व्हेरायटी आहेत, अजून आपण घेतले नाही त्याच्यामध्ये पावभाजी असं खूप व्हेरायटी आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.